चला प्रश्न क्रमांक चौथा पाहूया. 253 नंतर येणारी पुढील पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? पहिला पर्याय 378, दुसरा पर्याय 468, तिसरा पर्याय 368, चौथा पर्याय 448. मित्रांनो, त्रिकोणी संख्यावर प्रश्न परीक्षेला फिक्स असतोच. नवोदय परीक्षेला असतो, स्कॉलरशिप स्पर्धा परीक्षेला असतो, पोलीस भरतीला असतो, आरोग्य विभागातील भरतीला असतो, पोस्ट विभागातील भरतीला असतो, MPSC परीक्षेला असतो. प्रत्येक ठिकाणी त्रिकोणी संख्या, मूळ संख्या, सम संख्या, संयुक्त संख्या, वर्ग संख्या, घन संख्या, चौरस संख्या यावर प्रश्न असतोच. संख्या ज्ञानावर फिक्स प्रश्न असतोच. त्यासाठी संख्या फिक्स म्हणजे असं परफेक्ट करा. त्रिकोणी संख्या कशी ओळखायची, चौकोनी संख्या कशी ओळखायची, मूळ संख्या कशी ओळखायची, संयुक्त संख्या किती आहेत, एक अंकी संख्येत संयुक्त संख्या किती आहेत, दोन अंकी संख्येत संयुक्त संख्या, प्रश्न कसाही विचारू द्या तुम्हाला सोडविता आला पाहिजे. आपल्याला परफेक्ट व्हायचं आहे मित्रांनो, ते पण अचूकता यावी गणितामध्ये, ती पण कमी वेळेमध्ये. चला या प्रश्नाची वेळ संपत आलेली आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. प्रश्न पहा, 253 नंतर येणारी पुढील पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? असा प्रश्न ज्यावेळेस येईल प्रथम जी संख्या सांगितली त्याचा प्रथम पाया काढून घ्या. 253 नंतर येणारे म्हणले 253 या त्रिकोणी संख्येचा पाया काढताना याची दुप्पट करा. 253 ची दुप्पट केलं, 250 ची दुप्पट 500 आणि 3 ची दुप्पट 6 म्हणजे 506 झालं. कधी कधी गुणाकार आपण असा सोप्या पद्धतीने करायचा आहे, लक्षात ठेवा. बेत्रिक 6, बेपंचे 10, हातचाला 1, बेदोन 4 आणि 1 5, 506 आलं. जी संख्या येईल त्याच्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे बघायचं. 506च्या अगोदर वर्गसंख्या कोणती आहे मित्रांनो? 22. 22चा वर्ग 484. लक्षात ठेवा, वर्गसंख्या कोणती आहे? 484. कोणाचा वर्ग आहे? 22चा. म्हणजे आपला पहिला पाया आला 22. 253 या त्रिकोणी संख्येचा पाया 22. आता पाचवी त्रिकोणी संख्या विचारली म्हणजे अगोदर पाया 5 ने वाढवायचा आहे. पाचवी विचारल्यावर 5 ने वाढवा, सातवी विचारल्यावर 7 ने वाढा, म्हणजे 22 अधिक 5 27, म्हणजे पाया 27 काढला. आता पाया 27 असताना त्रिकोणी संख्या काढायची आहे. एवढे व्यवस्थित समजून घ्या. प्रथम पाया काढा दिलेल्या संख्येचा, दुप्पट करून 506 आलं. 506च्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे बघायचं आणि त्याचे वर्गमूळ घ्यायचे. 22 आलं. मग पुढे पुढील संख्या विचारली तर पुढील, मागील विचारले तर वजाबाकी करा. ओके, पुढील विचारण्यामुळे 5 ऍड केले, 27 आलं. मग 27 पाया असताना त्रिकोणी संख्या कोणती येईल? मग दिलेली संख्या 27 गुणिले पुढची संख्या लगतची. त्रिकोणी संख्या करताना सूत्रच आहे, लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार. 27 गुणिले 28 भागिले 2, बे एक बे, 28ला भागा 14 उत्तर येईल, हाफ येतील. ओके, 14 सत्ते 98, हा 4 9, 14 दोन्ही 28, 28 आणि 9 37, 378 ही पाचवी पुढील त्रिकोणी संख्या आहे. पर्याय क्रमांक 1. व्यवस्थित सोडविल्यास उत्तर तुमचं ॲक्युरेट येणारच. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर पर्याय क्रमांक 1 आला असेल राईट करा.